थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये गाजरं मुबलक प्रमाणात असतात आणि हे गाजर जेव्हा आपण मुलांच्या हातात देतो ना खाण्यासाठी तर कोणीही घेत नाही, पण याच गाजराचा जेव्हा हलवा केला जातो तेव्हा अगोदर मला मिळाला पाहिजे यासाठी त्यांचा हट्ट असतो. त्यामुळेच आज मी थंडी स्पेशल मस्त दाणेदार असा गाजराचा हलवा शेअर करणार आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Recipe Show या चॅनलमध्ये. आज आपण 1 किलो गाजरापासून हलवा करणार आहोत. तर त्यासाठी हे मी 1 किलो गाजरं अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही सगळी गाजरं आपल्याला अशा पद्धतीनं सोलून घ्यायची आहेत. आता गाजराचा हलवा आपण ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस हे अशा पद्धतीनं सोलला जातो वरचा भाग. तर तो का सोलला जातो त्याचं पहिलं कारण म्हणजे गाजराचा वरचा भाग जर तुम्ही बघितला तर तो थोडासा पांढरट त्याची स्किन असते आणि ज्यावेळेस आपण ते असं सोलून घेतो ना मस्त असा त्याचा रंग उभारून येतो. त्यामुळे आपल्याला आपण जो गाजराचा हलवा करणार आहे त्याला सुद्धा छान रंग येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाजराच्या वरती अशा पद्धतीचे केस असतात किंवा ह्या थोड्याशा मुळ्या असतात थोडक्यात, आणि ह्या ज्या मुळ्या आहेत त्या खाताना सुद्धा अजिबात चवीला चांगल्या लागत नाही, त्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याची चव बिघडू शकते. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण हे गाजर खिसतो त्यावेळेस ते व्यवस्थित खिसलं सुद्धा जात नाही, त्यामुळे हे आपल्याला वरण अशा पद्धतीने सोलून घ्यायचं. या गाजरांचा आता देठाचा आणि मुळाचा भाग कट करू. हे आता आपण खिसून घेतोय. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि आपलं जे गाजर आहे ते सगळं खिसून झालेलं. तर सगळ्यात पहिली स्टेप काय असते तर आपण हे जे खिसलेलं गाजर आहे ते भाजून घेतो. तर आज आपण तसं करणार नाहीये. आज आपण काय करतोय, आपण गाजराच्या हलव्याला एक रिचनेस येण्यासाठी खवा वापरतो. तर हा खवा अगोदर आपल्याला भाजून, खवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता की तुम्हाला किती घ्यायचंय. तर इथं मी साधारण हा पाव कप खवा घेतलेला आहे आणि हा अगोदर आपण छान खमंग असा भाजून घेऊ, म्हणजे काय होईल आपल्या हलव्याला पण असं छान फ्लेवर येईल. अगदी थोड्याच वेळात हा असा थोडासा पातळसर होतो. आपण याचा हलका असा रंग बदलू देऊयात. खवा छान असा परतलेला आहे, बाजूला काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता हलका असा त्याचा रंग देखील बदललेला आहे. आता तसं बघायला गेलं तर तुम्ही म्हणताल ताईंनी पॅन का घासून घेतला नाही, तर आता आपल्याला खवाच या आपल्या हलव्यामध्ये टाकायचा आहे. त्यामुळे अगदी तूप टाकलं की नाही आपण थोड्याच वेळात हा जो खवा आहे ना तो सगळा या तुपासोबत एकत्रित होतो. खिसून घेतलेलं सगळं गाजर या पॅनमध्ये टाकून घ्यायचं आणि सुरुवातीला आपल्याला छान असं हे गाजर भाजून घ्यायचंय. आणि आता हे भाजताना आपल्याला खूप गडबड करायची नाही, मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला चांगलं एक 5 ते 10 मिनिटं हे भाजून घ्यायचं. साधारण एक 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही आता आकारमान बघू शकता, म्हणजे गाजर मगाशी खूप जास्त असं गच्च कढई भरून दिसत होतं, त्या मानाने आता हे कमी झालेलं आहे, म्हणजे छान अशा पद्धतीचं हे भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण दूध टाकणार आहेत. 1.5 कप दूध टाकून घेत आहोत आणि हे आता छान असं एकत्र करून घ्यायचं.
टाकून घेतलेलं हे सगळं दूध आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आपण जे दूध टाकलं होतं ते सगळं आटलेलं आहे आणि आपला हा जो गाजराचा खीस आहे तो परत एकदा मोकळा झालेला आहे. आणि हे अशा पद्धतीचं होण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिट लागतात लो फ्लेमवरती. आता आपण याच्यामध्ये मगाशी जो भाजून घेतलेला खवा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. खवा थंड झाल्यामुळे असा थोडासा कडक होतो, तर तो हातानं असा चुरून टाकू थोडासा. साखर 1 कप, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी आणखीन वाढवू शकता. आता हे सगळं परत एकदा एकत्र करून घ्यायचं. एक थोडंसं गरम झालं ना ते खवा परत असा पातळ होतो आणि सगळीकडे एकत्र पसरला जातो. अगदी थोड्याच वेळात, म्हणजे साधारण मला असं वाटतं एक 7 ते 8 मिनिट लागले साखर आणि खवा पूर्णपणे अशा पद्धतीने एकत्रित व्हायला. याच्यापेक्षा खूप जास्त आटवायचा नाही, नाहीतर काय होतं मग खूपच जास्त तो कोरडा कोरडा होतो. ह्या अशा पद्धतीचा जरी ठेवला ना, जसा जसा थंड होईल तसा तसा तो आणखीन जास्त आठरून येतो. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टाकायची विलायचीची पूड, सगळ्यात शेवटीच टाकायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो टिकून राहतो. हलवून घ्यायचा आणि आता काय करायचंय, याच्यावरती आपल्याला एक स्पेशल असा तडका द्यायचा आहे. तडका हा प्रत्येक वेळेस छान मस्त तिखट चमचमीत भाज्यांसाठीच असतो असं काहीच नाहीये. गाजराच्या हलव्याला सुद्धा एक तडका दिला जातो. आता मी हा हलव्याचा गॅस बंद करतेय. 2 मोठे चमचे तूप टाकून घेऊ. तूप गरम होतंय तोपर्यंत आपण हा हलवा काढून घेऊयात. तूप आपला हलका असं गरम झालं ना की याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. आणि तुम्हाला सांगते लगेच गॅस बंद करायचा बरं का, नाहीतर एकतर आपण हे बारीक असे स्लाइस केलेले आहेत मग ते करपतात आणि मग आपल्या हलव्यामध्ये पण आहे ना थोडासा त्याचा उग्र फ्लेवर लागतो. तर हलके असे आपल्याला फक्त याच्यामध्ये हे परतवून घ्यायचे, थोडेसे कडक करून घ्यायचे. आणि बघा हा आपला स्पेशल असा तडका, शाही तडका बरं का. आणि आजचा आपला हलवा सुद्धा तशाच पद्धतीचा शाही झालेला आहे, कारण की एकतर याच्यामध्ये आपण आता इतके सगळे हे ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खवा. खव्यामुळे ना अप्रतिम असा फ्लेवर येतो आपल्या ह्या हलव्याला. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता खव्याच्या ऐवजी बरेचसे जण म्हणताल की ताई आम्ही दुसरं काय टाकू, म्हणजे मिल्क पावडर पण टाकू शकता. साधारण एक 3 चमचे मिल्क पावडर टाकायची, खूप जास्त नाही, कारण की मग मिल्क पावडरचा जो फ्लेवर आहे ना तो थोडासा वेगळा राहतो खव्यापेक्षा. 3 मोठे चमचे मिल्क पावडर बास होतीये.
आपला हलवा आहे ना तोंडात गेल्यानंतर एकतर खूप जास्त सॉफ्ट लागतोय. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या आतमध्ये आपण जो खवा टाकलाय ना त्याच्यामुळे मस्त क्रीमी असा फ्लेवर आलेला आहे आणि सोबतच हलके असे बारीक केलेले कुरकुरीत झालेले असे हे ड्राय फ्रुट्स. एकदम भन्नाट रेसिपी झालेली आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा.